राधाकृष्ण विखे Ajit पवारांना सातत्याने सांगत होते की तुम्ही त्यांना त्यांना निधी देऊ नका लंकेंना, कारण ते आपल्या बरोबर राहणार नाही, तुमच्या बरोबर राहणार नाही.
लंकेंना, बर.
कारण तो फिलर येत होता राधाकृष्ण विखेंना की लंके कधी ना कधीतरी त्या ठिकाणी लोकसभेचे उमेदवार असतील, कारण तिथे राष्ट्रवादीकडे दुसरा असा प्रमुख चेहरा नव्हता.
नव्हतं.
सुजय विखेंच्या राजकारणाचा USP असा आहे की सुजय विखे त्या ठिकाणी अवेलेबल असणारा नेता आहे. एक चाणक्य राजकारणी किंवा धूर्त राजकारणी लंके कसे, लंकेंनी काय सांगितलं, माझा उमेदवारी अर्ज भरायला राहुल गांधी येणार आहे, बरोबर.
बरोबर बरोबर.
आज मग ते सगळं वातावरण तयार झालं. काल सुजय विखेंची मोठी रॅली झाली, मोठ्या संख्येने त्या ठिकाणी अर्ज भरला गेला.
बरोबर.
आज Nilesh Lanke 5 लोकांमध्ये जाऊन अर्ज भरतात.
सध्या सोशल मीडिया बघा किंवा मीडिया बघा किंवा काही रिपोर्ट्स बघा, त्यामध्ये असं वाटतंय का की निलेश लंकेंनी विखेंचं मार्केट जाम केलं? लोकशाहीचा उत्सव म्हणजे निवडणुका, कारण इथं मतदार राजा हा आपल्या लोकप्रतिनिधीला निवडत असतो. सध्या देशभरामध्ये लोकसभा निवडणुकीचं वारं सुरू आहे. महाराष्ट्रामध्ये देखील सगळीकडे लोकसभेची धामधूम सुरू आहे आणि यामध्ये काही मतदारसंघांची कायम चर्चा होत असते. यातीलच एक मतदारसंघ म्हणजे Ahmednagar loksabha मतदारसंघ, ज्याला आता अहिल्यानगर देखील म्हटलं जातं. इथं भाजपचे विद्यमान खासदार सुजय विखे विरुद्ध राष्ट्रवादी Congress शरदचंद्र पवार पक्षाचे Nilesh Lanke यांच्यामध्ये सामना होतोय आणि ही लढाई संपूर्ण महाराष्ट्रातच चर्चिली जाते. नेमकं ही चर्चेत येण्याचे काय कारण आहेत, नेमकी विखे आणि लंके यांच्या प्लस मायनस काय बाजू आहेत आणि ही लढाई येणाऱ्या भविष्य काळामध्ये नगरच्या राजकारणावर कसा परिणाम करेल, हे सर्व आज आपण जाणून घेणार आहोत. माझ्या सोबत आहेत प्रशांत आहेर, जे महाराष्ट्र टाइमचे विशेष प्रतिनिधी आहेत, ज्यांचा राजकीय क्षेत्रामध्ये अनेक अभ्यास देखील आहे, अनेक निवडणुका त्यांनी आजपर्यंत कव्हर केलेल्या आहेत आणि स्वतः ते तेथील स्थानिक देखील आहेत. सर, the इरसालमध्ये आपलं स्वागत आहे.
धन्यवाद वीरेश.
नगरचं राजकारण, विखे पाटील हे एक जुनं नातं आहे. म्हणजे पहिल्यापासून पाहायला गेलं तर विखे म्हणलं तर नगर हे कॉम्बिनेशन आहे. मात्र नगर लोकसभा ही Congress चा बालेकिल्ला होते 1952 पासून पुढे 98 पर्यंत, पण बाळासाहेब विखे यांच्या रूपानंच ती शिवसेनेकडे गेली, म्हणजे काँग्रेसेतर पक्ष तिथं आला. ह्या लोकसभेचा नेमका इतिहास काय सर, थोडक्यात काय सांगाल?
<clears throat> नगर लोकसभेत ओव्हरऑल नगर जिल्ह्याचं जरी राजकारण बघितलं ना तर सर्व पक्षांची, म्हणजे कम्युनिस्ट असू द्या, Congress असू द्या किंवा भाजप असू द्या, या सर्व पक्षांची ज्येष्ठ नेते ह्या नगर जिल्ह्यात पूर्वीपासून होऊन गेलेले आहेत. म्हणजे अगदी अच्युतराव पटवर्धनांपासून जुना संदर्भ काढला तर खूप ज्येष्ठ नेते देशाच्या राजकारणातही नगर जिल्ह्यातून झालेत आणि त्यामुळं कायमच नगर हा राजकीयदृष्ट्या अत्यंत संवेदनशील असा जिल्हा राहिलेला आहे.
बरोबर.
तर बेसिकली नगर लोकसभा मतदारसंघाबद्दल जर आपण बोललो म्हणजे उत्तर आणि दक्षिण, तर उत्तर म्हणजे हा संगमनेर, अकोले, श्रीरामपूर, राहता हा जो काही आहे कोपरगाव, हा इकडचा उत्तर.
दक्षिण, बरोबर.
आणि जो नगर आता पारनेर, पूर्वी पारनेर इकडे जोडलेला होता, डिलिमिटेशन नंतर पारनेर तिकडे गेला, तर पाथर्डी, शेवगाव हे जे काही नगर, हे जो काही विधानसभा मतदारसंघ आहे त्यांचा हा दक्षिण मतदारसंघ आहे.
बर.
आता कायम काय झालंय की विखेंचं राजकारण हे उत्तरेत पण राहिलं आणि दक्षिणेत पण राहिलं, बाळासाहेब विखेंचं बेसिकली.
बर. बर.
आणि पवारांचा पहिला वाद, पहिला संघर्ष हा जो काही विखे आणि पवार हा जो का पहिला संघर्ष आहे तो 1991च्या निवडणुकीमध्ये आहे. त्यावेळेस Congress ने यशवंतराव गडाखांना उमेदवारी दिली, बेसिकली ती पवारांनीच दिली होती आणि त्यावेळेस विखे इच्छुक होते आणि विखेंना ती निवडणूक लढायचीच होती. त्यांनी अपक्ष त्या निवडणुकीत ते उमेदवार होते आणि त्या निवडणुकीच्या प्रचारादरम्यान पवारांकडून एक वाक्य बोललं गेलं किंवा एक तो खटला खूप ऐतिहासिक आहे की उत्तरेतली जित्राब दक्षिणेत येतील असा एक शब्द वापरला गेला आणि नंतर त्याच शब्दाच्या अनुषंगानं कोर्टात दावा दाखल झाला.
हो, दक्षिणेत
चंद्र यशवंतराव गडाखांना 6 वर्ष निवडणूक बंदी आली, पवारांवर ठपका आला आणि एक नामुष्की पवारांना त्या ठिकाणी कोर्टाच्या अनुषंगाने विखेंनी दाखवली किंवा त्यांना त्या ठिकाणी सामोरं जावं लागलं.
बंदी आली, म्हणजे तिथून पवार विरुद्ध विखे संघर्ष चालू झाला.
तिथून पवार विरुद्ध विखे हा संघर्ष जो आहे तो तिथून सुरू आहे. आणि समजा तो संघर्ष सातत्याने वेगवेगळ्या गोष्टीतून झाला, एकमेकांना कायम काउंटर करण्याचा राज्याच्या राजकारणामध्ये भूमिका घेतली ही कायम विखेंनी आणि पवारांनी पण जिथं जिथं संधी मिळेल त्या ठिकाणी विखेंना अडचणीत आणण्याच्या सगळ्या गोष्टी एकमेकांच्या विरोधात चालू राहिल्या. 2019ला म्हणजे 14ला राज्यातलं Congress राष्ट्रवादीचं सत्ता गेली, ती 5 वर्ष राधाकृष्ण विखे राज्याचे विरोधी पक्षनेते होते आणि 2019ला लोकसभेच्या पार्श्वभूमीवर बरोबर 5 वर्षापूर्वी राधाकृष्ण विखेंनी पुन्हा एकदा Congress ला सोडचिठ्ठी देत भाजपबरोबर जाण्याचा निर्णय घेतला.
बरोबर.
त्यावेळेसही माझी माहिती अशी आहे की त्यावेळेसही राहुल गांधींची ज्यावेळेस राधाकृष्ण विखेंची चर्चा झाली की त्यांचं असं म्हणणं होतं की हा जो दक्षिण मतदारसंघ आहे तो Congress ला सोडून घ्या, त्या बदल्यात राष्ट्रवादीला औरंगाबाद द्या, कारण राष्ट्रवादी ही औरंगाबादमधून म्हणजे दक्षिणमधूनही राष्ट्रवादीला फारसं काही यश मिळालेलं नाही आणि Congress ला औरंगाबादमधून मिळालं, हा एक्सचेंज केला तर सोपं ठरेल. मात्र पवार काही ते ऐकायला तयार नव्हते आणि राहुल गांधींनी अशी भूमिका घेतली की तुम्ही राष्ट्रवादीतून जाऊन लढा, काही अडचण नाही, सुजय विखेंना तुम्ही राष्ट्रवादीतून उमेदवारी द्या.
बर.
मात्र त्यानंतर मात्र सुजय विखेंची शरद पवारांच्याही गाठीभेटी झालेल्या होत्या, त्यातल्या खाजगी चर्चा जरी माहिती असल्या तरी त्या सार्वजनिक करणं बरोबर नाही, कारण ते दोघंही त्याला आजच्या घडीवर ते त्याला कन्व्हिन्स होणार नाही की मी असं बोललो होतो, कारण आता निवडणूक सुरू आहे.
डिस्क्लोज करणं चुकीचं आहे. बर, पण हा एक मुद्दा वेगळाच आहे, तुम्ही म्हणलं की ते राष्ट्रवादी जा म्हणून लढा, जाऊन लढा म्हणले होते.
हा, आता मी पुढचे सांगतो की मग राधाकृष्ण विखेंनी जे काही खाजगीत ह्या काही गोष्टी सांगितल्यात किंवा काही सार्वजनिक ते बोललेत की नाही मला माहीत नाही, पण त्यांनी अशी एक भूमिका मांडली होती की जर माझ्या पक्षाचा राष्ट्रीय अध्यक्ष मला असं सांगतोय की तुम्ही दुसऱ्या पक्षात जाऊन त्या ठिकाणी निवडणूक लढा, तर मग दुसऱ्या पक्षात कोणत्या जायचा याचा निर्णय माझा असला पाहिजे.
माझा बरोबर.
हा निर्णय राष्ट्रीय अध्यक्षांनी म्हणजे त्यांच्याकडून हा ऑप्शन नको आहे आम्हाला, त्यांनी आम्हाला ऑप्शन दिला असेल तर ऑप्शन आम्ही आमचा चूज करू.
बरोबर.
आणि त्यांनी भाजपमध्ये जाण्याचा निर्णय घेतला. त्या ठिकाणी त्यावेळेस आत्ता जे नगर विधानसभेचे आमदार आहेत संग्राम जगताप, सुजय विखे विरुद्ध संग्राम जगताप अशी एक आत्ता जसं वातावरण खूप तापलेलं आहे राजकीय, तसंच वातावरण तापलेलं होतं आणि ती एक तुल्यबळ लढत मानली जात होती.
बर,
मात्र मला वाटतं 2,77,000, पण 2,70,000 अधिक मताधिक्याने त्या ठिकाणी सुजय विखेंचा विजय झाला होता.
पण सर आता तो विषय 2014ला मोदी लाट होती, दिलीप गांधी त्यावेळेस निवडून आले, बरोबर. 2019ला पण मोदी लाट काहीशी पाहायला मिळाली. मात्र आत्ताच्या कंडिशनमध्ये देशभरात असं चित्र किंवा महाराष्ट्रामध्ये आहे की मोदी विरुद्ध पवार आणि ठाकरे हे बोललं जातंय. तीच परिणिती नगरमध्ये पाहायला मिळते, भाजपकडून असणारे सुजय विखे आणि पवारांच्या गटाकडून असणारे Nilesh Lanke. तर 2014, 19 आणि आजच्या निवडणुकीमध्ये तुम्हाला फरक काय दिसतो?
बेसिकली ना आपल्याला एक फिलर येतोय की भाजपच्या विरोधात ग्रामीण भागातला वातावरणाचा एक सातत्याने फिलर येतोय, आपल्या सगळ्यांनाच येतोय.
बरोबर.
त्यातलं ना मूळ एक जे जे कारण आहे या बेल्टमधलं, बेसिकली पुण्याचा समजा शिरूर मतदारसंघ असू द्या, शिरूर मतदारसंघातलाही जुन्नर, आंबेगाव, खेड, शिरूर या 4 विधानसभा मतदारसंघ जे ग्रामीण आहेत.
म्हणजे ग्रामीणमध्ये येतात.
मग तो तुम्ही नगर घ्या, तसाच तो नाशिक घ्या किंवा काही धुळे जळगावचा बेल्ट घ्या, इकडं वरती हा धुळे जळगाव हा जो मधला जो बेल्ट आहे, हा बेल्ट जर तुम्ही बघितला तर या ठिकाणी जरा वातावरण तापल्याचे किंवा दोन्ही पक्षांमध्ये तीव्र संघर्ष असल्याचं आपलं जे फिलर येतात ना, त्याचं मूळ कारण आहे ना तिथं कांद्याचं राजकारण सुरू आहे.
बरोबर. तीव्र संघर्ष दिसतोय. बरोबर बरोबर.
म्हणजे इथे या बेल्टमध्ये सगळीकडे कांद्याचे बाजार जे पडले किंवा कांद्याच्या निर्यात बंदीमुळे कांद्याला जे बाजार मिळाले नाही, पडले म्हणण्यापेक्षा जो अपेक्षित बाजार असा शेतकऱ्यांना मिळाला नाही आणि त्याची रिॲक्शन कुठेतरी शेतकऱ्यांमध्ये दिसती आणि फक्त केंद्र सरकारने निर्यात बंदी घातल्यामुळं हे सगळं घडलंय हे पटवून देण्यात किंवा हे मतदाराच्या मनावर बिंबवण्यात कुठंतरी महाविकास आघाडी Sharad pawar यशस्वी ठरलेत आणि त्यामुळं हा फिलर जो येतोय ना तो येतोय आणि हेच राजकारण कुठंतरी आपल्याला नगर दक्षिण असू द्या किंवा नगर उत्तर म्हणजे शिर्डी लोकसभा मतदारसंघ असू, या दोन्ही ठिकाणी बघायला मिळतंय.
शेतकऱ्यांना अपेक्षित प्राइस भेटली नाही. बर, शिर्डी लोकसभा. बर, म्हणजे तिथं थोडीशी अँटी इन्कम्बन्सी आहे हे मान्यच करावं लागेल.
मान्य आहे.
पण आता इथं दुसरा मुद्दा येतो, पक्ष बाजूला राहू द्या, लंके आणि सुजय विखेमध्ये असं कुठंतरी पारंपरिक विरोध दिसतोय.
नाही नाही नाही, त्यांचा पारंपरिक विरोध असायचं काही कारण नाहीये.
स्टेटमेंट पण ह्यांचे असे येत आहेत.
त्याचं कारण तुम्हाला मी सांगतो. लंके हे जिल्हा परिषदचे सदस्य किंवा हे विजयराव आवटींचे कार्यकर्ते किंवा अशा याच्यातून म्हणजे लंकेंचं असं कोणी म्हटलं असतं की लंके 14ला असं कोणी इमॅजिन केलं असतं की लंके 19ला आमदार होतील, असं चित्र त्यावेळेस कोणाला पटलं नसतं. लंके हे अत्यंत काय मी तुम्हाला सांगतो ना, धोरणी आणि हुशार राजकारणी आहेत.
बर.
म्हणजे ते बरोबर त्यांनी 14ची परिस्थिती बघितली, त्या इलेक्शन. तुम्हाला एक लंकेंचा किस्सा सांगतो. म्हणजे आता या पवार साहेब 19च्या विधानसभा इलेक्शनला त्या ठिकाणी प्रचाराला गेले होते आणि प्रचाराला गेले, त्यांचं हेलिकॉप्टर लँड झालं. तर पवारांची एक पद्धत आहे की ज्यावेळेस ते गाडीत बसतात ते स्थानिक न्यूजपेपर त्या गाडीत असावे अशी त्यांची अपेक्षा असते. म्हणजे त्यांनी एक स्थानिक न्यूजपेपर चाळले की एक लोकल फील येतो आणि त्याचा एक संदर्भ भाषणांना असू द्या किंवा त्याला कळतो.
वापरता येतो.
आणि पवारांची कन्सिस्टन्सी इतकी आहे, म्हणजे पवार इतके अपडेट असतात राजकारणामध्ये की कुठल्या तालुक्यात कुठल्या राजकीय पुढाऱ्याचं काय चाललंय हे पवारांना सातत्याने माहिती असतं, कोणतरी सांगत असतं, कुठेतरी ते वाचत असतात. आणि त्या पद्धतीने त्या गाडीतून ते सभास्थानी जायच्या आधी कुठेतरी एका कार्यकर्त्याच्या बंगल्यावर थांबणार होते आणि तिथं थांबून फ्रेश होऊन ते सभास्थानी, आणि सकाळची सभा होती, म्हणजे अशी 11-12 वाजताची सभा होती. तर मग पवारांनी बघितलं तर एका प्रमुख दैनिकामध्ये सर्व लंकेंच्या विरोधात होतं की अरे हे सगळं लंकेंच्या विरोधात वातावरण, आणि कार्यकर्ते सांगत होते की नाही साहेब, ही सीट आपली निवडून येऊ शकते. पण त्यांनी विचारलं, अरे म्हणे ह्या प्रमुख दैनिकामध्ये जर हे विरोधी वातावरण सांगतायत आणि तुम्ही सांगतायत सीट निवडून येते, असं का होतंय? पण त्यांनी सांगितलं की XYZ जे आपल्या सगळ्यांना माहिती आहे काही
निवडणुकीत जे गोष्टी करतात.
निवडणुकीच्या काळात ज्या गोष्टी घडतात याच्यात असं का हे असं वार्तांकन का येतंय?
बरोबर.
मग त्यांनी तिथल्या संपादकांना फोन केला, म्हणजे अहो माझे कार्यकर्ते असं सांगतायत की अशा अशा कारणामुळं हे तुमच्याकडून येणारं वार्तांकन हे जरा निगेटिव्ह दिसतंय, अशी काही जर परिस्थिती असेल तर तुमच्या संबंधितांशी मी बोलतो.
लंकेंच्या निगेटिव्ह बाजू दाखवतात. बर.
आणि असं करून पवारांनी तो विषय त्या संपादकांशी संपवला. तो संपवल्यानंतर ते वातावरण इतकं गरम झालं विदिन ऑर्गनायझेशन की दुसऱ्या दिवसापासून लंकेंचा एक रुपया खर्च न होता पॉझिटिव्ह बाजू यायला लागली.
म्हणजे साहेबांनी कान फुंकल्यामुळे तिथं विषय होतोय.
कान फुंकल्यामुळे ते झालं.
हा.
प्लस साहेबांना असं वाटलं की लंकेंची आर्थिक बाजू कमकुवत आहे की जी ती नव्हती.
बर बर
तर साहेबांनी कुठल्या तरी चार मंडळींना सांगितलं की चांगला उमेदवार आहे, निवडून देऊ शकतो, त्यांना आर्थिक मदत करा.
बर
आणि लंकेंना ती आर्थिक मदत झाली. पण हे कळायचं कारण काय, हे सगळं घडायचं कळायचं कारण काय, निवडणूक झाल्यानंतर ही लंकेंनी संबंधित उपसंपादकांचे जेव्हा कान उपटले होते तेव्हा हा झालेला किस्सा आहे आणि हा किस्सा बाहेर येऊ शकत नाही.
किस्सा आहे तो सगळा.
म्हणजे हा जो काही धोरणीपणा आहे ना तो राजकारणात, धूर्त राजकारणी, तर लंकेंना स्मार्टली कळतं की आपल्याला काय दिशेने जायचंय, कुठल्या दिशेने जायचंय.
बरोबर. धूर्त राजकारणी पण त्याला म्हणू शकतो आपण. स्मार्टली कळते म्हणूनच असं म्हणावं लागेल की 6 महिन्यापूर्वी जे अजितदादांसोबत गेले, शपथविधीला उपस्थित राहिले, तेच मागच्या महिन्यामध्ये पवार साहेबांसोबत दिसत आहे
त्यातली गंमत अशी आहे, माझी जी माहिती अशी आहे की राधाकृष्ण विखे अजित पवारांना सातत्याने सांगत होते की तुम्ही त्यांना निधी देऊ नका लंकेंना, कारण ते आपल्याबरोबर राहणार नाही, तुमच्याबरोबर राहणार नाही.
लंकेंना. बर.
कारण तो फिलर येत होता राधाकृष्ण विखेंना की लंके कधी ना कधीतरी त्या ठिकाणी लोकसभेचे उमेदवार असतील, कारण तिथं राष्ट्रवादीकडे दुसरा असा प्रमुख चेहरा नव्हता का विखेंना फाईट देऊ शकेल.
नव्हतं. बर.
आणि पवारांनी ह्या इलेक्शनमध्ये एक काय गणित हेरलंय तुम्ही नीट बघा. एक तर सेंटिमेंट्स खूप पवारांनी स्थानिक कॅच करण्याचा प्रयत्न केला. म्हणजे पवारांचे सगळे उमेदवार बघितले ना तर ते काय म्हणतो आपण त्याला, एक चॅलेंजरच्या भूमिकेत आहेत, लीडरच्या भूमिकेतले उमेदवार कमी आहेत पवारांकडे, चॅलेंजरच्या भूमिकेत आहेत.
बरोबर.
म्हणजे समजा नगर जिल्ह्यातले तिथे समजा विखे लीडर असतील तर त्यांना चॅलेंज कोण करू शकेल, आणि लोकांना चॅलेंजर आवडतो सगळीकडे
बरोबर. ती टफ होणारी निवडणूक ते वाटतं.
वाटते. आणि समजा माढ्यात जरी माढ्यात हा प्रयोग नाही, तसा या लॉजिकचा प्रयोग नाहीये.
म्हणजे माढ्यात जसं मोहिते पाटील दिलेले आहे.
माढ्यात मध्ये त्या ठिकाणचे मोहिते हे लीडरच होते किंवा लीडर आहेत, मात्र गेल्या काही कारणाने असा एक गेल्या 5 वर्षातला किंवा 14 ते 19 विजयदादा खासदार राहिले आणि त्यानंतरचा एक 19 ते 24 मधला एक हे आहे की नाही हो, या मोहितेंबद्दलची एक सहानुभूती असणारा एक मोठा वर्ग आहे की यांच्या राजकारणाला फटका बसलाय, सगळ्या गोष्टी झाल्या, तर एक सहानुभूती ती कुठंतरी त्या ठिकाणी होती.
बरोबर बरोबर. हो.
आणि ती गणित जुळून आणण्यासाठी पवारांनी कायम ते कोण कोणाला चॅलेंज करतोय, कोण लीडर आहे, हा बेसिकली हा मार्केटचा विषय, आपल्याही मार्केटचा विषय की लीडर कोण आहे, चॅलेंजर कोण आहे.
कोण लीडर आहे, चॅलेंजर कोण आहे
तुमच्याकडे येणारे महिन्याचे जर तुम्ही TRPचे सर्वे बघितले तर त्यातही आपल्या लक्षात येतं लीडर कोण आहे, चॅलेंजर कोण आहे.
आणि चॅलेंजर कोण आहे. बरोबर.
तर ही एक कॉन्सेप्ट आहे, ही मार्केटची कॉन्सेप्ट आहे, लीडर कोण आहे, चॅलेंजर कोण आहे, तीच कॉन्सेप्ट आत्ताच्या राजकारणात आहे, ती राबवलेली आहे,
तर पवारांनी ती राबवली, त्याच्यातूनच लंकेची उमेदवारी झाली.
उमेदवारी आली.
सुजय विखेंची किंवा राधाकृष्ण विखे पाटलांच्या राजकारणाचा USP काय वाटतो तुम्हाला?
सुजय विखेंच्या राजकारणाचा USP असा आहे की सुजय विखे त्या ठिकाणी अवेलेबल असणारा नेता आहे. सुजय विखे असू द्या किंवा म्हणजे विखे फॅमिली असू द्या किंवा बाळासाहेब थोरात यांची फॅमिली असू द्या, तर ह्यांचं बेसिकली काय आहे, समजा असं समजू आपण की नगर जिल्हा परिषदेमध्ये एक 60 जिल्हा परिषदेचे गट आहेत असं समजू आपण की एखाद दुसऱ्या फरकाने आकडा थोडा जास्त होईल, परंतु प्रत्येक जिल्हा परिषद गटाला यांचा एक पूर्ण वेळ कार्यकर्ता 5 वर्ष काम करतो.
कमी जास्त. बर.
म्हणजे 5 वर्ष यांचा पूर्ण वेळ कार्यकर्ता काम करतो. तो काय फक्त आपला मतदारसंघ, आपला तालुका असं नसतं, तर तो अक्रॉस the जिल्हा, अक्रॉस the जिल्हा, सगळ्या जिल्हा परिषदेच्या गटांमध्ये यांचा कार्यकर्ता पूर्ण वेळ काम करतो.
बाउंड्री जातो तो सगळा. बरोबर.
तो कार्यकर्ता पगारी कार्यकर्ता असतो. तो कार्यकर्ता दर 15 दिवसांनी आपला एक अहवाल, आज या 15 दिवसामध्ये राजकीय, सामाजिक इथले काय काय घडलं, आपल्याबद्दलच्या गोष्टी काय आहेत, याचा अहवाल यांच्या कार्यालयात सुपूर्त करत असतो आणि त्याच्यावर कुठंतरी एक विचारमंथन करणारी एक यंत्रणा आणि परत त्याच्यावर काय कार्यवाही करायची ती कार्यवाही करणारी यंत्रणा, असा पूर्ण सेटअप यांनी बसवलेला.
बर. बर.
हे 24/7 into 365 days असं राजकारण या ठिकाणी चालतं.
बर.
तर त्यामुळं कुठं ना कुठं तरी मी तुम्हाला सांगितलं की हा झाला विखेंचा एक प्लस. विखेंचे दोन मोठे मेडिकल कॉलेजेस आहेत, एक आहे विळद घाटात, एक आहे प्रवरानगरला. प्लस बाकीचे कॉलेजेस सोडा, का त्या कॉलेजावरनं ॲडमिशनवरनं राजकारण काही पण रंगू द्या, मात्र त्या कॉलेजेसमध्ये, त्या मेडिकल कॉलेजेसच्या हॉस्पिटल्समध्ये मिळणारी ट्रीटमेंट ही अत्यंत माफक दरात किंबहुना मोफत आहे.
बर.
म्हणजे त्याचा पर्सनल अनुभव मलाही आहे.
बर.
एक माझ्या अत्यंत जवळच्या नातेवाईकांचा एका मुलाचा ॲक्सिडेंट झाला नगर शहरामध्ये आणि त्याला कळलं नाही, हेड इंजुरी होती. तर तो दिवसभर फिरला, ह्या डॉक्टरकडे त्या डॉक्टरकडे जा, त्रास तो होत होता, इंटरनल ब्लिडिंग होतं आणि एका रात संध्याकाळच्या सुमारास MRIमध्ये असं लक्षात आलं की इंटरनल ब्लिडिंग वाढत चाललंय आणि त्याला तिथल्या डॉक्टरांनी सजेस्ट केलं की तुला आता विळद घाटात जाण्याशिवाय, म्हणजे विखेंच्या ह्या कॉलेजमध्ये, सुजय विखे जे कॉलेज बघतात त्या मेडिकल कॉलेजमध्ये का त्या मेडिकल हॉस्पिटलमध्ये जाण्याशिवाय तुला पर्याय नाही. तो पोरगा रात्री गेला, सहज मी पण कॉल केला की त्याला काय मदत करता आली तर करा, आणि सिरियस होता विषय. तर रातोरात तिथल्या सर्जननी त्याला ऑपरेट केला आणि अवघ्या 10,000 रुपयात ते पोरगं घरी गेलं.
बर.
म्हणजे ब्रेन सर्जरी अवघ्या 10,000 रुपये पण याच्यासाठी होते की त्यांनी त्याला आलेला खर्च केलेला होता, हॉस्पिटलनी काय खर्च त्याच्याकडे मागितलं नाही. तर हा कुठंतरी सुजय विखेंच्या राजकारणाचा त्या ठिकाणी प्लस पॉईंट आहे. वेगवेगळ्या प्रकारे विखे फॅमिलीकडून उपकृत झालेली म्हणा किंवा त्यांची लाभार्थी म्हणा, वेगवेगळ्या प्रकारे हा आणि हा एक विखेंचा त्या ठिकाणी कुठं ना कुठं तरी विखेंना होणारा फायदा आहे.
फायदा.
त्याच वेळेस निलेश लंकेंचं राजकारण कसं आहे, तर मी गावोगावी जाईल, मंदिरात झोपेन, किंवा मी कोविड सेंटरच्या काळात मोठ्या प्रमाणात मंगल कार्यालयांमध्ये कोविड सेंटर सुरू केलं तर मी तिथेच झोपेन, मी तुमच्यापासून वेगळा नाही आहे. तर अत्यंत सर्वसामान्याशी नाळ जुळून घेणं हा त्या ठिकाणी निलेश लंकेंचा हा एक प्लस पॉईंट आहे. आणि ओव्हरऑलच या देशातील म्हणण्यापेक्षा आपल्या भागातली ही जी निवडणूक आहे ती दोन क्लासेसमधली निवडणूक सुरू झालेली आहे.
बरोबर.
म्हणजे एक निम्न मध्यमवर्गीय आणि मध्यमवर्गीय यांच्यातला कुठंतरी हा एक संघर्ष सुरू झाला आहे आणि मग त्याला एक एन नंबर ऑफ हे जोडत गेलेले आहेत.
संघर्ष पाहायला मिळतोय.
म्हणजे एक मनोज जरांगे पाटलांचा फॅक्टर असेल, कुठेतरी कांद्याच्या दरवाढीचा एक फॅक्टर असेल, कुठेतरी मोदी सरकारची ही जी तिसरी टर्म आहे त्याचा एक फॅक्टर असेल, किंवा या मतदारसंघामध्ये म्हटलं तर गेली 5 वर्ष सुजय विखेंचा जो काही त्या ठिकाणी ते सत्ताधारी होते, त्यांच्याविषयी काही जी काही अँटी इन्कम्बन्सी असेल नसेल पण त्याचा एक फॅक्टर असेल, तर याचा एक क्युम्युलेटिव्ह इम्पॅक्ट मिळवायचा प्रयत्न लंके करतायत.
बरोबर. लंके करतात. तुम्ही म्हणजे पूर्ण ते फॅक्टर्स काय आहेत त्याची जोड लंके घालतात आपल्या राजकारणासाठी दिसतंय. सध्या सोशल मीडिया बघा किंवा मीडिया बघा किंवा काही रिपोर्ट्स बघा, त्यामध्ये असं वाटतंय का की निलेश लंकेंनी विखेंचं मार्केट जाम केलं?
तुम्ही हा जर ओव्हरऑल प्रकार बघितला ना तर हा ओव्हरऑल प्रकार भाजपच्या विरोधातच दिसतो. म्हणजे हा काही नुसता त्या मतदारसंघापुरता मर्यादित आहे किंवा या मतदारसंघापुरता मर्यादित आहे असं मला वाटत नाही. इनफॅक्ट सांगू का मी, मला 19च्या इलेक्शनमध्ये पण यांच्या निवडणुकीमध्ये, कारण मी त्या ठिकाणी फिरलो होतो, अनेक गोष्टी बघितल्या होत्या, त्यावेळेस पण हे प्रमाण होतं.
बर
कदाचित त्यावेळेस हे प्रमाण आजच्या तुलनेत कमी होतं, पण हे प्रमाण होतं.
बर
कारण रिॲक्ट होणारा घटक हा कायम विरोधातला सर्वाधिक असतो. म्हणजे 14च्या इलेक्शनपर्यंत Congress प्रणित आघाडीच्या विरोधात रिॲक्ट होणारा घटक मोठ्या प्रमाणात होता. आणि मग जसं जसं भाजप त्याच्यानंतर सत्तेत आलं तसं तसं भाजपला सपोर्ट करणारा जरी एक मोठा वर्ग असला तरी तो वर्ग कालांतराने कमी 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 रिॲक्ट होत गेला. मी वर्ग कमी झाला की नाही याच्याबद्दल बोलत नाहीये, पण तो रिॲक्ट होणारा वर्ग कमी होत गेला आणि त्या या सरकारच्या विरोधात रिॲक्ट होणारा वर्ग वाढत गेला सोशल मीडियावर बेसिकली.
बर बर
तर तो हा एक सोशल मीडियाचा हे जे वॉर आहे ना, तर म्हणजे असं म्हटलं जातं की 14ची इलेक्शन ही सोशल मीडियावर मोदींनी लढवली, 19ची इलेक्शन ही त्यांनी डेटावर लढवली, आता ही 24ची इलेक्शन नेमकी पुढं कशी जाते हे आपल्याला रिझल्ट नंतर याचं अनालिसिस करणं चांगलं ठरेल.
बर. म्हणजे मग जे वातावरण दिसतंय तसं ग्राउंड परिस्थिती आहे का?
आता तुम्हाला मी गंमत सांगतो, वातावरण दिसतं तशी ग्राउंड परिस्थिती आहे का? समजा आपण विखेंनी काय केलं यावेळेस की विखेंच्या विरोधात कुठंतरी गेल्या 2 वर्षामध्ये विखे जसे मंत्री झाले तर त्याच्यानंतर तिथला व्हॉइस कोणाचा वाढला तर राम शिंदे त्यांच्या विरोधात होते.
बरोबर.
त्याच्यानंतर काही प्रमाणात कर्डिलेची भूमिका सुरुवातीची डायसी होती. तर ही जी स्थानिक भाजप कुठंतरी विखेंच्या विरोधात आर्ग्युमेंट्स करत होती, म्हणजे मूळची भाजप, स्थानिक भाजप म्हणण्यापेक्षा मूळचे भाजपचे कार्यकर्ते, अशा प्रकारचे एक वेगवेगळे फॅक्टर होते.
बरोबर बरोबर.
विखेंनी हे सगळे फॅक्टर नंतर एका लाईनवर सेटल केलेले आहेत. म्हणजे आज
विखेंनी सेटल केले का देवेंद्रजी फडणवीसांकडून झाले?
हा ओव्हरऑल हे भाजपने सेटल केले असं आपण म्हणू की राम शिंदे आज प्रचार करतायत का करतायत.
बर.
मग आता याच्यातलं गणित बघितलं, पॉलिटिकल गणित बघितलं तर याचे जे 6 मतदारसंघ आहेत तर त्याच्यामध्ये रोहित पवार, स्वतः Nilesh Lanke, हां म्हणजे रोहित पवार, Nilesh Lanke आणि जयंत पाटलांचे भाचे
बर. प्राजक्त तनपुरे,
आणि म्हणजे रोहितचे हा तर प्राजक्त तनपुरे, हे 3 हे या ठिकाणी महाविकास आघाडीचे, राष्ट्रवादीचे या ठिकाणी आमदार आहेत.
संग्राम. हा. बर.
हां, त्याच्या अगेन्स्ट संग्राम जगताप, बबनराव पाचपुते आणि सहावे आमदार आपल्या मोनिकाताई, अशा म्हणजे 2 भाजप 1 राष्ट्रवादी,
मोनिका. म्हणजे तीन महायुती तीन महाविकास आघाडी म्हणू शकतो आपण.
3 महाविकास, हा असे 6 आमदार आहेत. हे बघितलं आपण कागदावरचं गणित. प्रत्येक गावात समजा तुमचा एक गट आहे, माझा एक गट आहे, तुम्ही विखेंबरोबर गेले का मी लंकेंबरोबर गेलो,
बरोबर.
ही प्रत्येक गावातली, प्रत्येक शहरातली ही थिअरी आहे.
बरोबर.
तर ह्यामुळं डिव्हायडेशन कंप्लीट झालेलं आहे की हा कसा याच्यातला आहे. मी तुम्हाला जे हे 4 फॅक्टर सांगितले की ज्या 4 फॅक्टरची जुळवाजुळव करून त्या ठिकाणी Nilesh Lanke ही निवडणूक जिंकू इच्छितात, तर ते ओव्हरऑल एक भाजप विरोधातलं मतदान कॅश करायचं, एक विखेंच्या विरोधातलं मतदान कॅश करायचं आहे, त्याच्यानंतर कांदा पट्ट्यातलं जो काही नाराजी ती एनकॅश करायची, अशा वेगवेगळ्या मुद्द्यांच्या जोरावर आणि आपली क्लीन इमेज आहे, मी सर्वसामान्य कार्यकर्ता, मी तुमच्यातला आहे, मी चटणी भाकरी खाणार आहे, मी घोंगडीवर बसणार आहे, अशा या सगळ्या इमेज घेऊन Nilesh Lanke मतदारांसमोर जातात.
राजकारण ते करायचं
वातावरण आज ती फाईट एकदम तुल्यबळ आहे का तुल्यबळ आहे, किंवा सी वोटरच्या सर्वेमध्ये त्या ठिकाणी निलेश लंकेंचा विजय दाखवला आहे.
दाखवलं
हे सगळं जरी असलं तरी जोपर्यंत याचा निकाल येत नाही तोपर्यंत याच्याबद्दल कोण जिंकेल, कोण पराभव होईल याच्यावर थेट भाष्य करणं मला फार संयुक्तिक ठरेल असं वाटत नाही.
थोडं शहाणपणाचा ठरेल असं वाटतं. अच्छा, आता शेवटचा प्रश्न हा येतो सर, ही राजकीय गोष्टी झाल्या, पण सोशल मीडिया असो किंवा काय, नगरचा तो एक ब्रिज सोडला तर खरंच डेव्हलपमेंट झाली का नगरमध्ये? लोकांचे प्रश्न कुठे आहेत आता?
लोकांचे प्रश्न हा इश्यू आहेच आहे. म्हणजे लोक तिथं काय आहे, नगर जिल्ह्याच्या ह्या बेल्टचा, ह्या मतदारसंघाचं बेसिक कुकडीचं पाणी हा तिथला एक संघर्षाचा मुद्दा आहे. आणि ओव्हरऑल हा एक ड्राय पट्टा आहे का, तो ड्राय पट्टा आहे. जातीय कॉम्बिनेशन्स वेगवेगळे आहेत. त्या ठिकाणी वंजारी समाजाचं प्राबल्यही या लोकसभा मतदारसंघामध्ये मोठं आहे. म्हणजे पंकजा मुंडे विखेंना मदत करतायत तर त्या ठिकाणी ढाकणे हे शरद पवारांबरोबर आहेत.
लंकेंना
म्हणजे असं कायम आपल्याला ती गणितं, मी जसं तुम्हाला म्हटलं दोन गट असतात, तर ती गणितं आपल्याला या ठिकाणी सातत्याने दिसत आहेत.
बरोबर,
तर लोकांचे मुद्दे हा प्रश्न आहेच आहे. मग आता हा गेल्या 10 वर्षातला धरायचा, 5 वर्षातला धरायचा का गेल्या 70 वर्षातला धरायचा, याची कारणे वेगवेगळी आहेत.
याची कारणं वेगवेगळी असू शकतात.
मला सांगू का, मी खूप याच्यावर बोलतोय. हा सगळा आत्ता ही इलेक्शन प्रत्येकाला असं वाटतंय की ही इलेक्शन खूप तापली आहे, खूप तापली, खरंच तापली आहे. महाराष्ट्रात तर खूप तापली आहे. त्याचं खरं कारण मला असं जाणवतं की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झालेल्या नाहीत.
नाही, बरोबर.
म्हणजे समजा पुणेकरांना किंवा कसबाकरांना पोटनिवडणुकीत मतदान करायला चान्स, बोटाला शाई लावायला चान्स मिळाला पोटनिवडणुकीमध्ये फक्त कसब्याला.
बरोबर.
मात्र कसबा सोडलं तर तुम्ही बघा गेल्या विधानसभेला ज्यांनी मतदान केलंय ते डायरेक्ट ह्या लोकसभेला मतदान करणार.
लोकसभेला मतदान करतात. बरोबर.
म्हणजे ती 5 वर्ष मतदानाची प्रोसेसच झालेली नाही. आणि या प्रोसेसमध्ये मतदाराला एक व्हॉइस असतो, कार्यकर्त्याचा एक व्हॉइस असतो, कार्यकर्ता राजा झालेला असतो, मतदार राजा झालेला असतो. ती राजा बनण्याची पद्धत जी टप्प्याटप्प्याने यापूर्वी होत होती, त्यामुळं कुठंतरी सत्ताधाऱ्यांच्या विरोधातलं जे काही वातावरण असायचं त्याला कुठंतरी एक बस्ट मिळायचा, कुठंतरी ते फुटायचं.
बरोबर.
हा एक हे जे बॅरियर होते तर बॅरियरच नसल्यामुळं थेट ही इलेक्शन आली आणि ही इलेक्शन त्यामुळं प्रचंड तापलेली आहे असं माझं मत आहे.
दोन्ही बाजूने.
दोन्ही बाजून.
शेवटी सर, शेवटचा प्रश्न हाच की ठीक आहे, आपण तुम्ही आता म्हणाले की आत्ताच कोण विजय होईल पराभव होईल हे सांगणं थोडंसं अतिशहानपणाचं आपलं ठरेल आणि आपण पत्रकार असताना अशी बाजूही मांडू शकत नाही. मात्र एकंदरीत अनालिसिस जर तुम्ही आज केलं तर पारडं कोणाचं जड दिसतं?
मग याच्यातली एक मला जे याच्यात दोन प्रकारे मी बघतो. तुम्ही थेरॉटिकल पार्ट बघितलं तर ते भाजपचं जड आहे, परंतु समाज माध्यम किंवा याच्यावरचं जर पार्ट बघितलं तर ते लंकेंचं जड आहे.
बर,
आता इलेक्शन आत्ता खरी सुरुवात झाली
आता उमेदवारी अर्ज भरले गेले.
आज. आता मी तो म्हणालो ना की एक चाणक्य राजकारणी किंवा धूर्त राजकारणी लंके कसे, लंकेंनी काय सांगितलं, माझा उमेदवारी अर्ज भरायला राहुल गांधी येणार आहे, बरोबर.
बरोबर बरोबर.
आज मग ते सगळं वातावरण तयार झालं. काल सुजय विखेंची मोठी रॅली झाली, मोठ्या संख्येने त्या ठिकाणी अर्ज भरला गेला.
बरोबर.
आज Nilesh Lanke 5 लोकांमध्ये जाऊन अर्ज भरतात.
म्हणजे एकतर निलेश लंकेंनी स्वतःची ती एक यात्रा काढली, त्या यात्रेचा मोठ्या प्रमाणात समारोप झाला, छान कार्यक्रम झाला. त्यांचा उमेदवारी अर्ज न भरल्यामुळं तो काही निवडणूक खर्चात गेलेला नाही, बरोबर.
गेलेला नाही. बरोबर आहे.
आज ते उमेदवारी अर्ज भरणार आहेत आणि केवळ 5 लोकांमध्ये साधेपणाने मी आपला अर्ज भरतोय. मग साधेपणाने अर्ज भरतो, साधेपणाने अर्ज भरणारे लंके 2 दिवसापूर्वी काय म्हणतायत, माझा अर्ज भरायला राहुल गांधी येणार.
राहुल गांधी येणार आहेत. बरोबर.
तर ते हे जे काही वातावरण पेटवत ठेवणं किंवा आपल्या भोवती हे राजकारण फिरवत ठेवणं याच्यात Nilesh Lanke यशस्वी होत आहेत आणि तो अल्गोरिदम पण तयार होतोय असं दिसतंय. तर हेच चित्र पुढची 15 दिवस कसं राहणार आहे, आपल्याबरोबरच त्यांचं 13, पुण्याबरोबरच त्यांचं 13 तारखेला मतदान आहे.
बरोबर
तर खरी या इलेक्शनची खरी लढत ही आजपासून सुरू झाली.
सुरू झालं. म्हणजे हा जर टेम्पो लंकेने टिकून ठेवला तर चित्र काहीतरी वेगळं दिसू शकतं.
आला वेगळं दिसू शकेल, नाहीतर विखे बाजी मारायला यशस्वी होतील.
विखे बाजी मार. धन्यवाद सर, बराच वेळ देऊ तुम्ही. अजूनही नगर जिल्ह्याचं राजकारण हे फक्त अहमदनगर लोकसभेवर झालंय, मात्र नगर जिल्ह्यामध्ये सोयऱ्याधाऱ्यांचं मोठं राजकारण आहे. पवार विखेंचा मोठा संघर्ष आहे. एकमेकाचे सासरा कुठं आमदार आहे, कुठं जावई आमदार आहे, असे बरचसा गुंतागुंत आहे. ही गुंतागुंत देखील आपल्याला समजून घ्यायची, मात्र वेळ कमी असल्यामुळं आज फक्त आपण या लोकसभेच्या अनुषंगाने चर्चा केली. येणाऱ्या काळामध्ये प्रशांत सरांकडून आपण याही गोष्टी जाणून घेणार आहोत. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करायला तर अजिबात विसरू नका. धन्यवाद.